भारतातील इतर मागासवर्गीय चळवळ म्हणजेच ओबीसी चळवळ ही एक महत्त्वाची सामाजिक राजकीय चळवळ आहे, ज्याचा उद्देश परिस्थिती सुधारणे आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाचे हक्क सुरक्षित करणे आहे. सध्याचा काळ ओबीसी समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मराठ्यांना ओबीसीतून भेटत असलेलं आरक्षण आणि त्याविरोधात लक्ष्मण हाकेंच्या नेतृत्वात चालू असलेलं आंदोलन. पण ओबीसी चळवळीचा जन्म कधी झाला, कधीपासून चळवळ सुरू झाली, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ओबीसींच्या चळवळीचा इतिहास खूप जुना आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात ओबीसी चळवळ सुरू झाल्याचं मानलं जातं. ब्रिटिश वसाहती प्रशासनाने सामाजिक स्तरीकरण आणि जात आधारित विषमता ओळखण्यास सुरुवात केली. 1881च्या जनगणनेने जातींचे वर्गीकरण केले आणि विशिष्ट गटांचे मागासलेपण लक्षात घेतले. त्यानंतर ब्राह्मणेतर चळवळ सुरू झाली. 20व्या शतकाच्या सुरुवातीस तामिळनाडूमध्ये जस्टिस पार्टी आणि ईव्हीच्या नेतृत्वाखालील स्वाभिमान चळवळ यासारख्या चळवळी रामास्वामी पेरियार 1920 आणि 1930च्या दशकात निर्णायक होते. या चळवळींनी ब्राह्मणी वर्चस्वाला आव्हान दिले आणि ब्राह्मणेतर समुदायांच्या हक्कासाठी लढा दिला, ज्यापैकी अनेकांना नंतर ओबीसी म्हणून वर्गीकृत करण्यात आलं. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळात घटनात्मक तरतुदी करण्यावर भर दिला गेला. 1947 मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय संविधानाने सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीसाठी विशेष तरतुदी प्रदान केल्या. कलम 340 ने राष्ट्रपतींना मागासवर्गीयांच्या परिस्थितीची चौकशी करण्यासाठी आयोग नेमण्याचा अधिकार दिला. त्यानंतर पहिला मागासवर्गीय आयोग स्थापन करण्यात आला. काका कालेलकर आयोग 1953 मध्ये मागासवर्गीयांची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी उपाय सुचवण्यासाठी नियुक्त करण्यात आला. तसेच 1995 मध्ये सादर केलेला अहवाल स्पष्ट निकषांच्या अभावामुळे आणि विरोधामुळे लागू झाला नाही. त्यानंतर 1979 साली दुसरा मागासवर्ग आयोग स्थापन करण्यात आला, ज्यालाच मंडल आयोग असं देखील म्हटलं जातं. BP मंडल यांच्या नेतृत्वाखालील या आयोगाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांची ओळख करून देण्याचे काम देण्यात आलं होतं. 1980 मध्ये मंडल आयोगाने 27% सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक जागा ओबीसींसाठी राखीव ठेवण्याची शिफारस केली. 1931च्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार आधारित, ज्यामध्ये ओबीसी हे लोकसंख्येच्या 52% आहेत, या आधारावर 27% देण्याची शिफारस त्यावेळी करण्यात आली होती. त्यानंतर 1990 मध्ये मंडल आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करण्यात आली. पंतप्रधान VP Singh यांनी 1990 मध्ये मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची घोषणा केली. यामुळे मोठ्या प्रमाणावर विरोध झाला. विशेषतः उच्चवर्णीय विद्यार्थी आणि तरुणांमध्ये लक्षणीय राजकीय उलथापालथ झाली. त्यानंतर 1992ला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला. ऐतिहासिक इंदिरा साहनी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने ओबीसींसाठी 27% आरक्षण कायम ठेवलं, परंतु आरक्षणातून क्रिमीलेयर वगळलं. या निकालाने एकूण आरक्षण 50% मर्यादित केलं गेलं.
आता यात अलीकडच्या काळात कोणत्या घडामोडी झाल्या ते आपण पाहूयात. 2006मध्ये सरकारने उच्च शिक्षण संस्था IIT, IIM आणि केंद्रीय विद्यापीठांसह ओबीसी आरक्षणांचा विस्तार केला. या निर्णयाला कायदेशीर आव्हानांचाही सामना करावा लागला, परंतु सर्वोच्च न्यायालयाने तो कायम ठेवला. मागासवर्गीयांसाठी राष्ट्रीय आयोगाला 2018मध्ये 102व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे संवैधानिक दर्जा प्रदान करण्यात आला, ज्यामुळे तो ओबीसी हितसंबंधाचे निरीक्षण आणि संरक्षण करण्यासाठी एक शक्तिशाली आयोग बनला. ओबीसी समाजातील प्रमुख समस्या आणि आव्हाने कोणती आहेत ते पाहायला गेल्यास खूप समस्यांना आणि आव्हानांना ओबीसी समाजाला तोंड द्यावं लागतं. ओबीसी समुदायांची योग्य ओळख करून देणे आणि अपेक्षित गटांपर्यंत फायदे पोहोचवणे ही आव्हाने कायम आहेत. क्रिमिलेयरची संकल्पना देखील विवादास्पद आहे. तिच्या उत्पन्नाच्या उंबरठ्यावर आणि परिणामांवर वादविवाद आहेत. आरक्षण असूनही अनेक ओबीसी समुदायांना दर्जेदार शिक्षण, आरोग्य सेवा आणि रोजगाराच्या संधीपर्यंत मर्यादित प्रवेशासह सामाजिक आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागतोय. विधिमंडळ आणि निर्णय घेण्याच्या पदांवर ओबीसींचे पुरेसे राजकीय प्रतिनिधित्व सुनिश्चित करणे हा एक सततचा मुद्दा आहे. ओबीसीची स्थिती आणि गरजा वेगवेगळ्या राज्यांमध्ये लक्षणीयरित्या बदलतात, ज्यामुळे धोरणं आणि फायदे यांच्या अंमलबजावणीमध्ये प्रादेशिक असमानता निर्माण होते. या सगळ्या समस्यांना आणि आव्हानांना ओबीसी समाजाला आजही तोंड द्यावं लागतं, हे दुर्दैव आहे. तर हा झाला ओबीसी समाजाचा संपूर्ण इतिहास, त्यातील चळवळींचा इतिहास, ओबीसी चळवळीची झालेली सुरुवात, ओबीसींना कसं आरक्षण भेटलं या सगळ्याबद्दलचा लेखाजोखा. आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.